महिला आहे हुडकेश्वर परिसरामध्ये राहणारी ती महिला आणि जो आरोपी आहे विनीत सुरेशचंद बघेल म्हणून हा मूळचा उत्तर प्रदेश आग्र्यातला राहणारा आरोपी आहे. ते दोघे एका एकत्र हल्दीराम कंपनीमध्ये अ, वर्धमान नगर या ठिकाणी जॉब करायचे. जॉब करत असताना एकमेकांची ओळख झाली आणि त्याच्यातून त्यांचं प्रेम प्रकरण वगैरे झालं आणि त्यानंतर मग सदर महिलेला अ, बऱ्याच वेळा कामठी पोलीस हद्दीत एका हॉटेलवरती आणून त्यांनी बऱ्याच वेळा तिच्यावर अ, अनैतिक संबंध केलेले आहेत. त्यावेळी सदर अनैतिक संबंधाचे फोटो देखील त्यांनी अ, मोबाईलमध्ये काढले आणि सदरचे फोटो अ, दाखवून फे फेसबुकवरती व्हायरल वगैरे करेल असं धमकी देऊन तिच्यावर वारंवार अ, अनैतिक संबंध केलेले आहेत. तिची इच्छा नसताना देखील. तसेच तिला मारहाण देखील बऱ्याच वेळा केली, शिवीगाळ केलेली आहे आणि त्यानंतर तो आता तिथलं काम सोडून आता तो त्याच्या गावी आग्रा इथं निघून गेलेला आहे आणि या पंधरा दिवसापूर्वी सुद्धा देखील अ, त्यांनी अशाच प्रकारे तिला सदर ठिकाणी नेऊन सदरचा प्रकार केलेला आहे. तर त्या महिलेने आज रोजी आमच्याकडे येऊन तक्रार दिल्यानंतर सदर आरोपीच्या विरोधात आम्ही तीनशे शहात्तर तसेच त्यांनी तिचेच फेसबुक I D वापरून अ, तिच्या फेसबुक I डीवरून ते जे कॉमन फ्रेंड्स आहेत त्याच्यावरती ते असलेले फोटो त्यांनी व्हायरल केलेले आहेत, म्हणून त्या सदर महिलेने तक्रार दिलेली आहे. सदर तक्रारीवर तीनशे शहात्तर, पाचशे चार, पाचशे सहा तसेच अ, माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजारचे कलम सदुसष्ट आणि सदुसष्ट ए प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर आरोपीला आम्ही लवकरात लवकर टीम पाठवून पोलीस स्टेशन आम्ही ताब्यात घेत आहोत.